सकाळी सकाळी 7 वाजता आकाशामध्ये अशी आडवी रेष दिसली आणि ही एअरक्राफ्ट contrails असते, म्हणजे एअरक्राफ्ट जे आकाशातून उडत जातं त्याच्या मागे अशी धुराची पांढरी रेघ तयार होते. एअरक्राफ्ट जसं जसं पुढे पुढे जात होतं तशी तशी ही पांढरी रेष आकाशामध्ये तयार होताना दिसत होती आणि हे व्हाईट व्हाईट कॉन्ट्रेल तयार झालेले होते. लगातार 3 दिवस सकाळी सकाळी हे एअरक्राफ्ट इथून जात होते आणि रोज सकाळी अशी पांढरी रेघ त्यांची जाताना तयार होत होती. सकाळचं वातावरण एकंदरच प्रसन्न असतं आणि पक्ष्यांचा आवाज खूपच सुखावणारा असतो. दक्षिण दिशेला हे असे पक्षी गोल गोल फिरताना दिसत होते. तर हे सुरुवातीला वाटलं कावळे आहेत, परंतु हे आहेत वटवाघळं किंवा बॅट जे म्हणतात आपण ते आहे चमगादड. हे बॅट म्हणजेच वटवाघळं जवळपास एका तासात 500 किडे खाऊ शकतात. डास, माश्या, नंतर पतंग आणि छोटे छोटे किडे या सर्वांना ते खातात. वटवाघूळ हे एक प्रकारे सफाई कामगारच आहे आणि ते भरपूर किडे खात असल्यामुळे शेतकऱ्यांचा मित्रसुद्धा आहे. शेतातील बरेचसे कीटक हे खाऊन नष्ट करतात आणि पिकांचं आपोआपच संरक्षण होते. यांचा असा थवा गोलाकार उडतो आहे, तर यांचा एकंदरीत विणीचा हंगाम असावा आणि हे असे प्रकारे जोडीदार शोधतात.
यांची मादी जवळपास 6 महिने गर्भवती राहते आणि उलटं टांगूनच पिलाला जन्म देते आणि मूल बाहेर आल्या आल्या त्या मादीला हे पिल्लू झेलावं लागतं. वटवाघूळ हा सस्तन प्राणी आहे आणि याचं पिल्लू 6 महिने आईचं दूध पितं आणि त्यानंतर ते त्याला किडे वगैरे पकडायला शिकवतात.
अरे. झूम करून पाहतो. ते उडण्याच्या लकबीवरूनच ओळखलं की चमगादड आहे.
सहसा रोज सकाळी दिवस उजाडण्याच्या आतच वटवाघळं रोज पश्चिमेकडे जात असतात आणि संध्याकाळी पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असतात. तर हे आज सकाळी 7 वाजता दिवस उजाडल्यानंतरसुद्धा असे गोल गोल घिरट्या तव्यांनी घालत आहेत. त्यांची शीतनिद्रासुद्धा असते. शीतनिद्रेसाठी ते ठिकाणंसुद्धा शोधत असतात.